ठिय्या आंदोलनाचा इशाऱ्यानंतर तातडीने डीपी मंजूर करण्यात आली आहे. तर धानोरा येथे 2 येथे 100 केव्ही, तर कडू पोजके आणि दहेगाव धानोरा येथे 63 केव्हीएची डीपी लावली आहे. प्रशांत कांबळे यांच्या आंदोलनाला यश आलंय. प्रशासनाने या आंदोलनाची दखल घेतली, त्यामुळे या आंदोलनाला आता यश असल्यात आलं आहे. तिवसा तालुक्यातील 15 गावातील शेतकऱ्यांनी ओव्हरलोड डीपी दुरुस्त किंवा नवीन डीपी देण्याची मागणी केली होती. यानंतर ह्या मागणीनंतर 3 दिवस होऊन कारवाई झाली नाही. परिणामी दहेगाव धानोरा डीपीचे ऑइल लिकेज होऊन पेट घेतल्याची घटना रविवारी झाली आहे आणि या संदर्भात माहिती उपकार्यकारी अभियंता अधिकाऱ्यांना माहिती देऊन सोमवारी ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते प्रशांत कांबळे यांनी दिला होता. परिणामी उपकार्यकारी अभियंता निलेश उईके यांनी आंदोलनाची दखल घेऊन तातडीने धानोरा येथे 100 केव्हीए, तर कडू पोजके आणि दहेगाव धानोरा येथे 63 केव्हीएचा डीपी बसवण्याचे आदेश दिले आहे.
3 दिवसापूर्वी आम्ही तिवसा तालुक्यातील शिरसगाव, मोझरी, धोत्रा, माळेगाव, वरा, शेंदोळा, शिवणगाव या परिसरामधील ज्या डीपी आहे, नादुरुस्त डीपी, त्या दुरुस्ती करण्याबाबतचे निवेदन दिलं होतं. काही डीपी बंद आहे, त्या नवीन डीपी लावण्यात याव्या याचे निवेदन दिलं होतं. आणि या दरम्यान काल धोत्र्यातील दहेगाव धानोरा ही डीपी जळली, ती पूर्णपणे बंद पडली होती. आज त्यासाठी पुन्हा आलो. आमच्या आंदोलनाचा परिणाम असा आहे की आज साहेबांनी 63ची डीपी तातडीने तिथं बसून देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आताच थोड्या वेळापूर्वी तिथे गाडी पण पाठवलेली आहे. याशिवाय आज जे ग्रामपंचायत शेंदुरजना बाजार परिसरामध्ये जो बिबट्याचा प्रादुर्भाव आहे, बिबट्या फिरतोय तिथं, तिथं दहशतीचं वातावरण आहे. मजूर शेतात जात नाही आहे, शेतकरीसुद्धा शेतात जायला घाबरत आहेत. त्या ठिकाणी रात्रीचं ओलिताचे वेळ आहे, पण तिथे दिवसा ओलिताचं टायमिंग द्यावा अशी मागणीसुद्धा शेंदुरजना बाजारच्या शेतकऱ्यांनी केली आहे. त्या संदर्भात सुद्धा आम्ही साहेबांना मागणी केली की दिवसाचं ओलिताचा वेळ द्यावा आणि रात्रीचा वेळ हा बंद करावा, जेणे जोपर्यंत बिबट्याचा तिकडे भीती आहे तोपर्यंत तरी कमीत कमी दिवसा त्या भागामध्ये ओलिताचा वेळ देण्यात यावा.